नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांवरती सुंदर अशा पंचवीस मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सुंदर व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. दुसरी चारोळी आहे, दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरीवर जिजाऊंचा वाघ शिवबा जन्मला, शिवनेरीवर जिजाऊंचा वाघ शिवबा जन्मला. तिसरी चारोळी आहे, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती, कारण आमचे आदर्श आहेत राजे शिवछत्रपती, कारण आमचे आदर्श आहेत राजे शिवछत्रपती. चौथी चारोळी आहे, लढा स्वराज्याचा विलक्षण, लढा स्वराज्याचा विलक्षण, सईपुत्र एकाकी लढ लढला होता. भिनलेले बाळकडू रक्तात, भिनलेले बाळकडू रक्तात, जिजाऊंनी शेर घडवला होता, जिजाऊंनी शेर घडवला होता. पाचवी चारोळी आहे, ना शिवशंकर ना कैलासपती, ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर ना गणपती, नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा छत्रपती, देव माझा तो राजा छत्रपती. सहावी चारोळी आहे, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता, आपला शिवबा होता. सातवी चारोळी आहे, ताठ होतील माना, ताठ होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आठवी चारोळी आहे, शब्दही पडतील अपुरे, शब्दही पडतील अपुरे, अशी शिवबांची कीर्ती होती. राजा शोभून दिसे जगती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती.
नववी चारोळी आहे. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी, अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी आमची छाती, आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल शिवरायांची, तरी मूर्ती दिसेल शिवरायांची. दहावी चारोळी आहे. सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच होती राजा शिवछत्रपतींची शिकवण, हीच होती राजा शिवछत्रपतींची शिकवण. अकरावी चारोळी आहे. सह्याद्रीच्या कुशीतून, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, शिवनेरीवर प्रगटला. बारावी चारोळी आहे. हातात तलवार घेऊनी शत्रूंवर बरसला, हातात तलवार घेऊनी शत्रूंवर बरसला, महाराष्ट्रात एकच असा शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एकच असा शिवाजी राजा होऊन गेला. पुढची चारोळी आहे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर, जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. पुढची चारोळी आहे. हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं, पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी, आणि साम्राज्य निर्माण करायचे असेल तर आणि साम्राज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं. पंधरावी चारोळी आहे. शूरवीरांची आहे ही धरती, शूरवीरांची आहे ही धरती, वीर शिवाजी पालनहार, वाईटपणाही ज्याला घाबरतो, वाईटपणाही ज्याला घाबरतो, असा हा शिवबाचा हुंकार, असा हा शिवबाचा हुंकार. सोळावी चारोळी आहे. स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा, तयाच्या चरणी झुकवितो माथा. सो सतरावी चारोळी आहे.
गगनभेदी नजर ज्याची, गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्यही झुकतो, धगधगता सूर्यही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया, आणि वंदितो प्रभू शिवराया. अठरावी चारोळी आहे. घासल्याशिवाय धार नाही, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवबांशिवाय पर्याय नाही, शिवबांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. एकोणीसावी चारोळी आहे. भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त. विसावी चारोळी आहे. हिंदू धर्म राखिले, हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले, गरजूनिया केला स्वराज्य सोहळा साजरा, गरजूनिया केला स्वराज्य सोहळा साजरा, छत्रपती शिवाजी राजे तुम्हा मानाचा मुजरा, छत्रपती शिवाजी राजे तुम्हा मानाचा मुजरा. एकविसावी चारोळी आहे. यवनांच्या आक्रमणाची याद आहे अजूनही ताजी, यवनांच्या आक्रमणाची याद आहे अजूनही ताजी, गनिमांच्या उरावर नाचले होते शूरवीर छत्रपती शिवाजी, शूरवीर छत्रपती शिवाजी. बावीसावी चारोळी आहे. सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून, सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमुच्या, काळजात राहती आमुच्या, छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे. तेविसावी चारोळी आहे. नाही लाभणार राजे, नाही लाभणार राजे शिवबांसारखे आम्हाला, म्हणून कळकळीने सांगतात सर्व, म्हणून कळकळीने सांगतात सर्व, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला. चोवीसावी चारोळी आहे. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मावळ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबाराजे तुम्ही अजून काही वर्षे जगला असता तर, शिवबाराजे तुम्ही अजून काही वर्षे जगला असता तर, मुघलांनी देखील हातामध्ये भगवाच धरला असता, मुघलांनी देखील हातामध्ये भगवाच धरला असता. पंचवीसावी म्हणजे शेवटची चारोळी आहे. प्राणपणाने लढून राजे तुम्ही जिंकले किल्ले, प्राणपणाने लढून राजे तुम्ही जिंकले किल्ले, दुश्मनाचे सदा परतुनी लावले तुम्ही हल्ले, धर्मरक्षणासाठी घेतला जन्म जिजाऊंच्या पोटी, हे शिवराय तुम्हा प्रणाम कोटी कोटी, हे शिवराय तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.